तर आज आपण नवनाथ यांचा भक्तीचा दहावा अध्याय मराठी सारांश पाहत आहोत. चला तर आपण सुरू करूया. मच्छिंद्रनाथाने रसशास्त्र, काव्य, वेदशास्त्र, ज्योतिष, व्याकरण, धनुर्वेद, जलतरण, संगीत आणि अश्वरोहण, नाट्य, शृंगार इत्यादी सर्व विद्या गोरक्षाला शिकवल्या. नाना अस्त्रे, देवतांची उपासना शिकवली. सर्व देवता अनुकूल करून दिल्या. त्याला ब्रह्मज्ञान दिले, अष्टसिद्धी दिल्या आणि त्याला आपल्यासारखा जाणता केला. एकदा गावाबाहेरच्या मोकळ्या जागेत गोरक्ष एकटाच संजीवनी मंत्राचा पाठ म्हणत होता. त्यावेळी मच्छिंद्रनाथ बाहेर गेला होता आणि आजूबाजूला मुले खेळत होती. मुलांनी गोरक्षनाथाला मातीची बैलगाडी बनवून देण्याची विनंती केली, पण ती त्यांना अमान्य केली. शेवटी मुलांनी प्रयत्नाने ओबडधोबड बैलगाडी बनवली, पण त्या काही केल्या गाडीवान बनवत बनवता येईना. परत मुलांनी काकुळतीने गोरक्षनाथाला विनंती केली. नाईलाजाने त्यांनी होकार दिला. त्यांनी तोंडाने संजीवनी मंत्र पाठ म्हणणे चालूच ठेवले. हातात चिकन मातीचा लहानसा मनुष्यकृती पुतळा बनवला, पण संजीवनी मंत्राच्या परिणामामुळे पुतळ्यातील चिखल नाहीसे होऊन खरोखरच बालक निर्माण होऊन तो रडू लागला. त्याची ही अद्भुत करणी पाहून मुले घाबरली व भूत भूत असे ओरडत पळत सुटली. त्यांना मच्छिंद्र वाटेतच भेटला. मुलांनी मुलांनी सर्व वृत्तांत मच्छिंद्राला सांगितला. तेव्हा मच्छिंद्र म्हणाला, भिवू नका, चला मला दाखवा, मी पाहतो त्या भूताला चांगली शिक्षा करतो. त्याला मुले म्हणाली, तुम्ही जाऊ नका, तिकडे तुम्हा तुम्हाला भूत खाईल. पण त्याने तुम्ही मला जवळ नेऊ नका, दुरूनच दाखवा, अशी त्यांची समजूत काढली. तेव्हा ती मुले मच्छिंद्राला घेऊन तिथे गेली व त्यांनी दूरच रडणारे बालक त्यांना दाखवले आणि तिथे गोरक्ष सुद्धा नव्हता. मुलांचे टाह्या टाह्या करून ओरडणे ऐकून तो सुद्धा भिवून दूर लपून बसला होता. <clears throat> संजीवनी मंत्राचा हा प्रभाव होता, पण हे काही त्याला समजले नव्हते. मच्छिंद्राने त्या मुलाला पाहिले तेव्हा लगेच ओळखले की हा करभाजन ऋषीच आहे. मच्छिंद्र लगेच पुढे गेला आणि वात्सल्याने त्याने त्या बालकाला वाळूवरून उचलले व जवळ घेतले. सर्व मुले भयभीत होऊन ओरडत पळत सुटली आणि मच्छिंद्रही त्या मुलांना दोन्ही हातात धरून गोरक्ष कुठे आहेत याचा शोध करीत निघाला. प्रत्येक घरी तो विचारित सुटला, गोरक्ष आहे का? मुले भिवून पळतच होती. घर घरोघरच्या बायका, अगं बाई, हा कोण गोसावी भिवून म्हणून भिवून पळत सुटला. मग घरोघरचे पुरुष पुढे झाले व विचारू लागले, काय रे, मुलांना का भीती दाखवतोस? हे कोणाचे मूल आहे? पळून आणलेस का काय? तो प्रत्येकाला सांगू लागला, गोरक्षनाथ नावाचा माझा एक तरुण शिष्य आहे आणि तो सापडला, मग मी सांगतो ते काम तो प्रकार आहे.
तर मच्छिंद्रनाथाने हाक ऐकून एका ठिकाणाहून गोरक्षा बाहेर आला, पण मच्छिंद्राच्या हातात बालक पाहून तो पुन्हा पळाला आणि मुलाचीच गोरक्षाला भीती वाटते, याला खाली ठेवावे असा विचार करून मच्छिंद्राने त्या मुलाला एका जागी वस्त्रावर ठेवले आणि गोरक्षाला भेटून सर्व काही विचारले. मग गोरक्षाने झालेला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा मच्छिंद्र म्हणाला, अरे, संजीवनी मंत्राने त्या मातीच्या पुतळ्यात प्राण आले आणि करभाजन ऋषी स्वतः जन्म घेऊन आले. तू ओळखले नाहीस का? या याचे नाव गहिनीनाथांवरच ठेवायचे. चला आपण त्या मुलाचे पालनपोषण करू. आणि मग मच्छिंद्रनाथ त्या मुलाचे पालनपोषण करू लागला. गावातल्या लोकांनी मच्छिंद्रनाथाच्या योग बलाची फार प्रशंसा केली आणि त्या मुलाची संजीवनी मंत्राने उत्पत्ती पाहून स्त्रियांच्या मनात आले की हा बालक वाढवणे हे काम नाही, हे या योग्याकडून होणार नाही, कोणीतरी स्त्रीच हे काम करू शकेल. त्यांना एकदम आठवले, गावात मधु नावाचा एक ब्राह्मण आहे, त्याची पत्नी गंगाबाई ही चांगली दयाळू स्त्री आहे आणि त्या दोघांना मुलबाळ नाहीत आणि हा मुलगा तिच्या ओटीत घालावा. सर्व मच्छिंद्रनाथाला तसे सांगितलं आणि मच्छिंद्रनाथाने त्या जोडप्याला बोलावून आणले आणि नंतर तो म्हणाला, माई, हा मुलगा म्हणजे नवनारायणातील करभाजन ऋषी आहे आणि याची थोरवी गहन आहे म्हणून याचे नाव गहिनी ठेवलं आहे. याचे संगोपन नीट कर, तुझा पुत्र म्हणून हा विख्यात होईल आणि आजपासून बारा वर्षांनी गोरक्ष इथे येईल आणि या मुलाला योग दीक्षा देईल. त्यावेळी तू हा पुत्र जन्माच्या कार्यासाठी परत दे. आणि गंगाबाई मधु या ब्राह्मण जोडप्याने मच्छिंद्रनाथांना देऊन केलेले गहिनी नामक बालकाचा स्वीकार केला आणि मग हे ब्राह्मण जोडप्याने मच्छिंद्रनाथांना देऊन केलेला गहिनी नामक बालकाचा स्वीकार करून या गंगाबाई म्हणाली, तुम्ही जोगी असताना बारा वर्षानंतर या मुला मुलाबाबत एवढी ममता आशा कशाला ठेवता? तर त्यावर मच्छिंद्र मच्छिंद्राने सांगितले की हा मुलगा तुझाच म्हणून याला जग ओळखेल, पण गोरक्षनाथ मात्र बारा वर्षानंतर येथे येऊन त्याला योग दीक्षा देईल. हेही खरं आहे की दिवसांनी मच्छिंद्र गोरक्ष तीर्थयात्रेसाठी बद्रिकाश्रमात निघून गेला. तर हा होता <clears throat> Gorakshanath म्हणजेच नवनाथ भक्तिसागर यांचा अध्याय दहावा. तर ह्याची फलश्रुती अशी आहे की स्त्री दोष नाहीसे होतील आणि कपट जाईल, मुले जगतील. तर आपण त्याच्यानंतरचा अध्याय अकरावा देखील पाहणार आहोत. तर गोरक्षाला येऊन मच्छिंद्रनाथ बद्रा बद्रिकाश्रमी आले आणि तेथे शंकराची प्रार्थना केल्यामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले. ते मच्छिंद्रनाथाला म्हणाले, हा गोरक्ष म्हणजे हरिनारायण कनकगिरी येथे याला सर्व मंत्रविद्या दिली तेव्हाच या देहात मी त्याला पाहिले. मी त्याच्यावर प्रसन्न आहे. गोरक्षाने विद्याभ्यास जरी केलेला असला तरी मनोजय तपश्चर्या केल्याशिवाय ती विद्या कल्याणकारक होणार नाही आणि अभ्यासाला तपाची जोड हवीच. तू याला येथे ठेवून कठोर तप करू दे. गोरक्षाला तिथेच तप करण्यासाठी ठेवून मच्छिंद्रनाथ तीर्था तीर्थासन निघाला आणि गोरक्षाला योग्य दिवस हे वेळ पाहून मग शंकराचे योग साधनेला बसविले. मच्छिंद्रनाथ अनेक तीर्थे पाहत पाहत बारा वर्षे फिरला आणि शेवटी रामेश्वरास देखील गेला. तेथे त्याने समुद्र स्नान केले व मारुतीचे दर्शन घेतले. मच्छिंद्रनाथाला पाहताच आनंदित झालेला मारुती म्हणाला, मागे आपण भेटलो होतो, त्याला चोवीस वर्षे झाली. आठवते ना तुला? तू मला पूर्वी स्त्री राज्यात जाईन असे सांगितले होते. आता तुझी काही अडचण ऐकणार नाही. आता मैनाकीच्या राज्यात जा आणि मला तिच्या वचनातून मुक्त कर. तर मच्छिंद्रनाथाने यावेळी मात्र हनुमंताचे म्हणणे मान्य केले आणि मग मारुती व मच्छिंद्र वंग देशाच्या पलीकडे स्त्री राज्यात गेले. तिथे मैनाकिनी आणि नावाची राणी मोठी वैभव संपन्न असून तिच्या राज्यातील सर्व कामे स्त्रियाच करीत असत. ती राणी सर्व कलांमध्ये निपुण होती. तिने त्यांचे स्वागत केले. मारुतीला म्हणाला, तुला मी वचन दिले होते की मच्छिंद्रनाथ नावाचा योगी येथे येईल तेव्हा तू तुझी मनोकामना पूर्ण करतील. तोच हा मच्छिंद्रनाथ. मैनाकीला फार आनंद झाला. मारुतीला तिने वचनातून मुक्त देखील केलं आणि मैनाकिनीच्या सहवासात मच्छिंद्रनाथ सर्व प्रकारचे विषय उपयोग भोगीत पुष्कळ दिवस राहिला आणि सर्व वैभव त्याच्या पायाशी लोळत होती. रत्नखचित सुवर्णांचे व मुक्तिकांचे अलंकार, सर्व कामे करण्यासाठी अप्सरांपेक्षा सुंदर अशा दासी, शृंगाराची सर्व साधने उपलब्ध होती. मच्छिंद्रनाथ तेथेच राहत असता मैनाकिनी त्यांच्यापासून गरोदर राहिली आणि योग्य काळ लोटल्यावर तिने एका सुंदर मुलाला जन्म दिला. त्या मुलाचे नाव मिनीनाथ असे ठेवले. मिनीनाथाच्या रूपाने उपचर्य वसूचा अंशावतार घेऊन आला होता. मच्छिंद्र मारुतीच्या सांगण्यावरून स्त्री राज्यात गेला आणि मोहाने तो तेथेच राहिला होता. त्याचप्रमाणे <clears throat> कलियुगाला प्रारंभ होऊन दोन हजारांपेक्षा जास्त वर्ष उलटली आणि ब्रह्मदेवा राजाने देशोदेशीचे अनेक ब्राह्मण बोलवून सोमयागाला <clears throat> आरंभ केला. बृहद्रवाने केलेल्या यज्ञात एक वर्षपर्यंत अग्नि आहुती ग्रहण करून तुष्ट झाला असताना नवनारायणपैकी अंतरिक्ष ऋषींनी त्या अग्नीत बालक रूप घेऊन प्रवेश केला आणि अग्नीने यज्ञकुंडात तो बालक बाहेर टाकला. त्याचप्रमाणे यज्ञकुंडातून रक्षा बाहेर काढताना तो ब्राह्मणाच्या हाती आला आणि ब्राह्मणांनी राजाला त्या बालकाची अलौकिक उत्पत्ती सांगितली आणि राजाजवळ त्या बालकाला दिले. तर <clears throat> ते सुंदर कपडे पाहून राजा मोहून गेला. त्याने लगबगीने आपली सुलोचना नावाची पत्नी होती तिच्याजवळ जाऊन तो बालक दाखविला व तिला म्हटले, तुझा मेनकेत हा पुत्र आहेच, त्याचा हा धाकटा भाऊ अग्नीने प्रसाद म्हणून दिला आहे. तिला पुत्रस्पर्श होताच वात्सल्य उरी भरून वाहू लागले आणि जाळात त्याचा जन्म झाला म्हणून जालंधर असे त्याचे सार्थ नाव ठेवले आणि राज्यात सर्वत्र हत्तीवरून साखर वाटण्यात आली. मेनकेत व जालंधर सर्वांचे जीव की प्राण हे झाले होते. त्याचप्रमाणे जालंधर हळूहळू लहानाचा मोठा झाला आणि उपनयनाने राजाने मोठ्या थाटाने केले आणि मग तो जरा मोठा झाल्यावर ब्रह्मद्रवा याच्या विवाहाचे बेत करून लागला. पण विवाहाच्या विचाराने जालंधराच्या मनात खळबळ उडून तो गपचूप राजधानीतून बाहेर पडला आणि महाराज जालंधर ह्या अग्निकुंडात जन्मलेला दैवी पुत्र तो काही तुमचा मुलगा नव्हे, तो अयोगी अयोनी संभव आहे, त्याला मरण नाही, त्याला कसलेही भय नाही, आपण व्यर्थ शोक करू नये, तो आपल्या केव्हा तरी निसंशय भेटेल असा मंत्र्या मंत्र्याचा विचार ऐकून राजा कसे तरी मन आवरून राज्यकार्यात लक्ष घालू लागला. आणि जालंधर राजधानीतून निघून एका जंगलात थकल्यामुळे दरीतील एक घनदाट वृक्षाखाली झोपला असताना त्या अरण्यात वणवा पेटला. त्यामुळे झाडे होरपळू लागली आणि पक्षी दूरवर जाऊ लागले, पशु सैरावैरा धावू लागले, अनेक जण अग्नीच्या भक्ष्यस्थानी पडले. चारही दिशांनी अशी अग्नी निद्रिस्त जालंधराजवळ झाला आणि त्याला पाहताच हा आपलाच पुत्र असल्याचे लक्षात आल्यामुळं अग्नीने त्याला उठवलं आणि त्याला त्याच्या जन्माची कथा सांगून अग्नीने मीच तुझी माता व पिता असल्याचे सांगितलं. तर हा होता अध्याय अकरावा नवनाथ भक्तिसागर याचा. तर या कथा अध्यायाचा फलश्रुती अशी आहे की अग्निपीडा अग्नीची पीडा होणार नाही आणि गृहदोष तुमचे देखील जातील. तर <clears throat> आज आपण याचा दहावा आणि अकरावा अध्याय पाहिलेला आहे. तर पुढील अध्याय आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रकारे काही देवदर्शनाचे काही व्हिडिओ टाकले, नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि Ashwini Marathi Stories या चॅनलला माझ्या लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला इथे देवदर्शनाचे ऐकायला मिळतील. भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.
अगं.